नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या 8 नोव्हेंबर 2025 शनिवार गणाधिप संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजून 32 मिनिटांनी सुरू होईल आणि 9 नोव्हेंबरला सकाळी 4 वाजून 25 मिनिटांनी संपेल. उद्या संकष्टी चतुर्थी, तर प्रत्येकजण हा आपल्या आपल्या परीने आणि आपापल्या पद्धतीने गणपती बाप्पांची भक्तिभावाने पूजाही करत असतात, गणेश व्रत हे करत असतात. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचं व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानलं जातं. हे व्रत हे केल्यामुळे विघ्नहर्ता म्हणजेच गणपती बाप्पा हे लवकर शुभफल देतात आणि प्रसन्न देखील होतात. तर बघा ताईंनो आणि दादांनो, उद्या शनिवार 8 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिक संकष्ट चतुर्थी आहे. तर गणपती बाप्पा हे अबालवृद्धांचे आराध्य दैवत आहेत. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणपती बाप्पांना बुद्धीची देवता देखील म्हणतात. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. ते समरांगत अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, त्यानंतर शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव हे गणपती बाप्पा आहेत. प्रत्येक महिन्यातील वैद्य चतुर्थीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केलं जातं. तर गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती बाप्पांचे उपासक हे प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांचं व्रत हे अगदी मनोभावे करतात. संकष्टी चतुर्थीचं हे व्रत हे कोणीही करू शकतं. तर ताईंनो, तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं तर तुमच्यावरील सर्व संकटेही दूर होतील. तर ताईंनो आणि दादांनो, तुम्हाला गणपती बाप्पांची अगदी साधी सोपी अशी पूजा करायची आहे. तर शनिवार 8 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून ते 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत राहू काळ हा आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे. दिवसभर हा संकष्ट चतुर्थीचा उपवास करायचा आहे. गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करायची. शुद्ध पाण्याने गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी देखील गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये पूजेसाठी घेऊ शकता. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्यास 21 वेळा म्हणायचं आहे. अन्यथा ओम गण गणपते नम या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे.
त्यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीची फुलं अर्पण करायची आहेत, म्हणजे जास्वंदीची फुलंही अर्पण करायची आहेत. धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि प्रसाद ग्रहण करून त्याचं वाटप हे करायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा ही करायची आहे. अगदी मनापासून संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पांची पूजा ही करायची आहे, कारण गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणतात. ते आपल्या भक्तांवरचं संकट हे स्वतःवरती ओढवून घेतात, त्यामुळे त्यांना विघ्नहर्ता म्हणतात आणि सुखकर्ता देखील म्हणतात, कारण ते सुख हे आहे ते आपल्या भक्तांना भरभरून देत असतात आणि दुःख हे आहे ते आपल्याकडून हिरावून घेत असतात. म्हणून बाप्पांना सुखकर्ता आणि दुःखहर्ता देखील म्हटलं आहे. जीवनातील सर्व प्रकारचे दुःख त्रास हे नाहीसे होतात. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. तर यंदा 8 नोव्हेंबर 2025 रोजी संकष्टी चतुर्थी येत आहे. या दिवशी भगवान गणपती बाप्पांच्या गणाधिप रूपाची पूजा करायची आहे. जर तुम्ही गणपती बाप्पांच्या गणाधिप या रूपाची पूजा केली तर आयुष्यामधील सर्व अडचणी आहेत तर त्या अडचणी ह्या दूर होतील आणि घरात सुख समृद्धी ही नांदेल. तुम्हाला माहीत आहे का गणाधिप संकष्टी चतुर्थी ही कधी साजरी केली जाते? तर दरवर्षी अग्न महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला गणाधिप संकष्टी चतुर्थी ही साजरी केली जाते. हा दिवस हा भगवान गणपती बाप्पांना समर्पित आहे. या प्रसंगी भगवान गणपती बाप्पांची अगदी भक्तिभावाने पूजा ही करायची आहे. तर पूजा ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे. स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं. त्यानंतर जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. स्वच्छ झाडून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, तिथे छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. पाटावरती स्वच्छ कापड पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी देखील वापरू शकता. ज्यांच्याकडे मूर्ती नाही त्यांनी सुपारी घेतली तरी देखील चालेल. त्यानंतर पाण्याने 21 वेळेस ओम गण गणपते नमो या मंत्राचा जप करत अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुधाने 21 वेळा ओम गण गणपते नमः म्हणत दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि पाटावरती थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत आणि मग गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. त्यानंतर फुलं दुर्वा ह्या अर्पण करायच्या आहेत, गंध अक्षता.
धूप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, मग त्यानंतर आरती करायची आहे. संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जुडी ही अवश्य अर्पण करायची आहे. उद्या शनिवार गणाधिप संकष्टी चतुर्थी, तर उद्या गणपती बाप्पांना तुम्हाला ही एक वस्तू आहे ती आवर्जून अर्पण करायची आहे. तर ती वस्तू ही की उद्या संकष्टीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वांची जुडी ही अवश्य अर्पण करायची आहे. तर चंद्रोदय हा उद्या 8:34 चंद्रोदय हा होणार आहे. तर उद्या चंद्रोदयाची वेळ ही झाल्यानंतर धूप दीप लावून गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपती बाप्पांची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा ह्या अर्पण करायच्या आहेत आणि मग उपवास सोडायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. जर हे व्रत तुम्ही भक्तिभावाने केलं तर विघ्नहर्ता गणपती बाप्पा हे लवकर तुम्हाला शुभ फल हे देतील. परंतु तुम्ही चंद्रदर्शन हे घेतल्याशिवाय उपवास हा सोडायचा नाही. व्हिडिओमधील माहिती जर का माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.